तर अ, मयुरी मॅम, आता खरं तर हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणायला हरकत नाही की हे जेनेटिक म्हणजेच अनुवंशिक आहे का, आणि जर अनुवंशिक नसेल तर याचं काय असं ठोस कारण आहे की हे होण्यामागे मेन कारण काय असू शकतं?
अगदी असा प्रश्न विचारलास की ज्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जगातले अत्यंत नावाजलेले संशोधक म्हणा किंवा ज्याला सायंटिस्ट म्हणतो, ज्या रिसर्चर्स म्हणतो, डॉक्टर्स म्हणतो, ते कामाला लागलेले आहेत.
हम्म.
अजूनही autism is kind of a mystery. आपण म्हणतो ना, गुपी गुह्य काहीतरी आहे किंवा काहीतरी असं गोष्ट आहे की त्याची अजून कारण नेमकं म्हणजे हेच कारण आहे आणि ह्याच्याचमुळे ऑटिझम होतोय असं अजून सिद्ध झालेलं नाही.
हम्म. ओके.
ओके, पण तरीही जसं तू प्रश्न विचारलास जेनेटिक आहे का, तर येस, जेनेटिक हा बऱ्या अंशी हेरिडिटी म्हणजे अनुवांशिक आणि जेनेटिक म्हणजे जीन्समध्ये असलेल्या गोष्टी, तर नक्कीच त्याला तो पुष्टी देतं की या ठिकाणी घरात कोणाला जरा आजार असेल. आणि खरं सांगायचं तर आता आत्ता हे डायग्नोसिस वगैरे व्हायला लागले. पूर्वी पन्नास वर्षापूर्वी कुठे काय होतं, समजा आजोबांना असेल, अजून खापर <laughs> पणजोबांना असेल किंवा अजून घरात, तेव्हा या गोष्टीच नाही, तेव्हा एवढंच समजलं जायचं की अरे हा माणूस जरा वेगळा आहे किंवा हे मूल आहे ना जरा वेगळं आहे, हे काय असं नाही, किंवा तेव्हा तेव्हा त्यांना ज्याला आपण रिटार्डेड म्हणतो, अरे वेडा आहे हा, खुळा आहे हा, असं समजलं जायचं.
<laughs> तेव्हा तर माहितीच नव्हतं. हम्म, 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 हम्म,
तर ते नेमकं कारण कळणं ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी म्हटल्याप्रमाणे कारण असं अजून हे नाही आहे, बरीच कारणं असू शकतात. आधी आधी सांगितलं जायचं की आईचं उशिरा जे वय असतं किंवा लग्न आईचं आईचं जे जास्त वयाची आई जेव्हा असेल, बाळ होताना तिचं वय वाढलेलं असेल तर ते कारण असू शकतं.
हम्म.
पण तुला खरं सांगू हर्षाली, मी मा आमच्या अरुलामध्ये अशाही आया बघते की अगदी वीस एकवीस वर्षाचं वय आहे आणि मूल आहे झालेलं आणि तरीही ते ऑटिस्टिक आहे. म्हणजे तोही बेस पूर्णपणे खरा नाही आहे. तर अनेक अशी कारणं आहेत की ज्याच्यामुळे त्याचा काठ्या काट्याकूट करायला गेलो आपण की नक्की कारण काय, नक्की कारण काय, तर एक कुठलं कारण समजणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म. तर एवढं सोपं नाही, बरोबर.
पण there are multiple options की याच्यामुळे होऊ शकतो.
हं, हं, हं. तर अ, मयुरी मॅम, तुम्ही आत्ताच म्हणाला तरी पण मला विचारावं वाटतं की अ, बरेच वेळा काय होतं की बाळ जेव्हा एक दीड वर्षाचं होतं तेव्हा आपल्यापेक्षा जास्त जे आजूबाजूला असतात ते असं कधी कधी म्हणतात, अरे एक दीड वर्षाचं झालं अजून बाळ बोलत नाही, आमचं तर बोलायचं. तर अशी जेव्हा सिच्युएशन येते तेव्हा याचा अर्थ असाच असतो का की हे ऑटिझमचा काहीतरी प्रकार आहे, की हे नॉर्मली पण काही मुलं असतात जी लेट बोलायला सुरुवात करतात?
स्पीच डिले म्हणजे ऑटिझम असं हे नाही आहे, पण ऑटिझम म्हणजे स्पीच डिले हे इक्वेशन आहे.
हं. हां, एक्झॅक्ट.
म्हणजे जर ऑटिझम असेल तर स्पीच डिले हा असतोच.
हं. हां, ओके.
ओके, हे इक्वेशन आहे. पण जर स्पीच डिले असेल तर त्याला ऑटिझमच आहे असं काही नाही.
असं नाही आहे.
There are many other conditions की ज्याच्यामध्ये हिअरिंग इम्पेअरमेंट म्हणा किंवा ऐकू येत नाही बाळाला लहानपणापासून, जन्मजात जर ते बाळ डेफ असेल किंवा ज्याला ऐकू येत नाही आहे ते बाळ बोलू शकत नाही, किंवा ज्याला एक्सप्रेसिव्ह लँग्वेज डिलेज म्हणतो आपण जनरली, किंवा काही ग्लोबल डेव्हलपमेंटल डिले कंडिशन आहे, किंवा कधी कधी काही मोटर प्रॉब्लेम्स असतात, न्यूरोलॉजिकल कंडिशन्स असतात, सेरेब्रल पाल्सीसारखी असते. म्हणजे अशी अनेक बाकीची कारणं आहेत की ज्यामुळे स्पीच डिले होऊ शकतो.
हं.
पण जर मी ऑटिझम हा शब्द घेतला आणि आपण त्या विषयावर बोलतोय तर सांगण्यात मला फार महत्त्वाचं वाटतं की there are three symptoms ज्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, ज्या प्रत्येक आईने प्रत्येक बाबाने आपल्या बाळामध्ये ऑब्झर्व करायच्या आहेत. त्यातलं पहिलं सिम्पटम म्हणजे स्पीच डिले, की बाळ बोलत नाही आहे, एक दीड वर्षाचं झालं तरी ते बोलत नाही आहे.
हं.
दुसरं सिम्पटम जे आहे ते म्हणजे लॅक ऑफ सोशल स्किल्स, म्हणजे मी म्हटलं स्वमग्नता. स्वमग्नता जिथे येते तिथे बाळ दुसऱ्यांशी कनेक्ट होत नाही, त्याच्याच वयाच्या मुलांशी ते खेळत नाही. जशी मुलं एकत्र आली की खेळतात किंवा एन्जॉय करतात एखादी ॲक्टिव्हिटी एकत्रितपणे, ते ते मूल करत नाही, स्वतःला वेगळंच समजतं. किंवा गोंधळ झाला, बरीच माणसं आली की ते कावरं बावरं होतं, रडारड करायला लागतं, आदळआपट करायला लागतं, त्याचे त्यालाच मेल्टडाऊन्स असं म्हणतात ऑटिझममध्ये. तर त्या गोष्टी होतात. म्हणजे सोशल स्किल्स डेव्हलपमेंट हा प्रॉब्लेम असतो की होत नाही ती. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे there is presence of repetitive behaviour. म्हणजे काय की एखादं पर्टिक्युलर एखादा वस्तू आहे तीच हातात त्याला दिवसभर लागते, म्हणजे एखाद्या गोष्टीवर फिक्सेट होणं किंवा रिपिटेटिव्ह बिहेवियर म्हणजे हात हँड फ्लॅपिंगसारखी गोष्ट करतच राहायची, किंवा टो वॉकिंग म्हणतो, म्हणजे टोजवर आपल्या ह्याच्यावर पायाच्या अगदी बोटांवर चालायचं.
हं.
आणि अशा अनेक गोष्टी आहेत की प्रत्येक बाळाची काही वेगळी कॅरेक्टरिस्टिक्स असते, पण ते असं काही एक बिहेवियर दाखवतं की जे अशी नॉर्मली बघता बाकीचे न्यूरोटिपिकल मुलं दाखवत नाही, in addition to all these symptoms.
हं, हं, हं.
कळलं का?